नागपूर विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचा गलथान कारभार. परीक्षा दिली बीएची आणि गुणपत्रिका मिळाली बीकॉमची. परीक्षेला उपस्थित विद्यार्थ्यांना गुणपत्रिकेत दाखवत गैरहजर. खड्डे आणि वाहतूक कोंडीच्या मार्गावर टोल नको, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. वाहनचालकांना दिलासा. रस्ते खराब असणाऱ्या मार्गावरील टोलमधून सूट मिळण्याची शक्यता. पुण्यातील एकतानगरमधील सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू. पावसाचा जोर वाढल्यास आणखी विसर्ग होणार. पालिकेची यंत्रणा तीन दिवसांपासून सज्ज. डोनाल्ड ट्रम्प यांचा दबाव झुगारून रशियाकडून इंधन खरेदी. भारतीय तेल कंपन्यांचा निर्धार. मॉस्कोकडून विशेष यंत्रणा कार्यान्वित. पनवेल महापालिकेचा ढिसाळ कारभार. पूरग्रस्तांना दिलेल्या नाश्त्यामध्ये आढळल्या अळ्या. भामरागडमधून अंगणवाडी सेविकेला केलं एअर रेस्क्यू. गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे दाणादाण. भारतीय क्रिकेट संघाच्या प्रायोजित ड्रीम इलेव्हनवर बंदीची शक्यता. रमी आणि पोकरवरही बंदीची तयारी. लोकसभेत ऑनलाईन गेमिंग विधेयक सादर. दिल्लीत तीन मजली इमारत कोसळून तीन जणांचा मृत्यू. दर्यागंजमधील घटना. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवरील हल्ल्याचं राजकारण. काँग्रेसकडून हल्ला झाला नसल्याचा दावा. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची धोका पातळीकडे वाटचाल. पंचगंगा नदी धोका पातळीपासून केवळ तीन इंच दूर. अनेक मार्ग बंद झाल्यानं वाहतूक वळवली.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.